श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
आज या ठिकाणी जो माळेगावमध्ये सप्त्याचं आयोजन केलेलं आहे स्वामी समर्थ महाराज, याबद्दल तुम्ही काय सांगता?
हो. आज जे हा सप्ताह सुरू झाला तो श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी सप्ताह हा आजपासून मोठ्या उत्साहामध्ये तुम्ही ज्या सेवेकरी बघताय हे गुरुचरित्र वाचन पारायण चालू आहे. हे 7 दिवस गुरुचरित्र वाचन आजपासून सुरू राहणार आहे. आणि हा जो आपण इकडे प्रहर बघताय ह्याला प्रहर म्हणले जातं. त्याच्यामध्ये 2 वीणा, स्वामीचरित्र सारामृत जे ग्रंथ आहेत त्याचे पठण आणि अखंड नामजप श्री स्वामी समर्थ हा प्रहर असा हा 7 दिवस अखंड नामजप सप्ताह हा स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त हा सुरू आहे. हा आजपासून सुरू होऊन तो साधारण 26 तारखेला त्याची समाप्ती होणार आहे. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक सेवा मार्ग दिंडोरी प्रणित यांच्या वतीने या सप्त्याचं आयोजन केलेलं आहे. आणि हा सप्ताह स्वामींच्या पूर्ण मनोभावे सेवा करणाऱ्या सेवेकरांनी याची तयारी पूर्ण करून एकदम उत्कृष्ट असा हा सप्ताह सुरू केलेला आहे. आणि तुम्ही बघताय पलीकडे एक हवनकुंड आहे, याला मंडल म्हणतात. त्याच्यामध्ये क्षेत्रफळ असतात, नवग्रह मंडल असतात, स्वामी समर्थ पुण्यवाचन मंडल असतं. असे हे आपण मंडल मांडण्याची आता ही मुख्य यजमान जे सप्ताहाचे असतात त्यांच्या हस्ते याज्ञिकेंच्या वतीने ही पूजा सुरू होते. आणि ही पूजा संपन्न झाली की हे पूजा साधारण एक 2-3 तास चालते. त्याच्यामध्ये आईसाहेबांचा मान सन्मान होतो, खंडोबाचा मान सन्मान होतो आणि सगळ्या देवतांना आवाहन करून स्थापन आज केले जातं. त्याच्यानंतर हे हवनकुंड आहे, हे अग्नि प्रतिपदन हे पूजा झाली मंडल की इकडं अग्निप्रतिपदन होईल. आणि उद्यापासून रोज 11 10:30 वाजता, म्हणजे 10:30 वाजता नैवेद्य आरती झाली की उद्यापासून रोज यज्ञ चालू होते. अशा पद्धतीने याला अखंड नामजप, गुरुचरित्र वाचन आणि यज्ञयाग अशा पद्धतीने हा सप्ताह संपन्न होतो. दिवसभर अशा प्रकारे कार्यक्रम 26 तारखेपर्यंत असे कार्यक्रम चालतील.
श्री स्वामी समर्थ ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक सेवा केंद्र यांच्या वतीने आमचे सर्व ग्रामस्थ, सेवेकरी, स्वामी भक्त, दत्तभक्त या सगळ्यांनी आपल्या या सप्त्याला उपस्थित राहावे अशी आम्ही विनंती करतो आणि ह्या अतिउच्च कोटी सेवेचा लाभ घेऊन आपल्या आयुष्यामध्ये काय बदल घडतो याचा एक अनुभव घ्यावा एवढीच विनंती. श्री स्वामी समर्थ.